छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
आमच्या सर्वांचे युवा सहकारी आणि वारूळवाडी ग्राम ग्रामपंचायतचे आत्ताचे असणारे विद्यमान सरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य विनायक भाऊ भुजबळ यांची वारूळवाडी ग्राम ग्रामपंचायतच्या सरपंचपदी निवड झालेली आहे. खऱ्या अर्थाने एक सार्थ निवड विनायक भाऊंच्या माध्यमातून झालेली आहे, कारण एक उच्च शिक्षित असं नेतृत्व आणि युवक असणारा सहकारी गेल्या चार वर्षापासून वारूळवाडीमध्ये त्यांचं अतिशय चांगलं काम वारूळवाडी परिसरात होतं. आदरणीय आशिष भाऊ फुलसुंदर असतील, आदरणीय संजू भाऊ वारुळे, तिथल्या सर्व गावच्या प्रमुख मंडळींनी आज या ठिकाणी विनायक भाऊंना वारूळवाडी गावच्या सरपंचपदी काम करण्याची संधी दिली आणि त्यांच्या सत्कारासाठी आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय आपला माणूस शरददादा सोनवणे, त्याचबरोबर नारायणगाव नगरीचे उपसरपंच आमचे मार्गदर्शक बाबुभाऊ पाटे, संतोषदादा वाजगे, आशिष भाऊ, विकास नाना आणि आमचा सर्व या ठिकाणी नारायणगाव वारूळवाडी परिसरातील मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. विनायक भाऊ त्यामुळे धर्मवीर संभाजी पतसंस्थेच्या परिवाराशी जुडलेले आहेत दादा. ते आमच्या वारूळवाडी शाखेचे मुख्य सल्लागार आहेत आणि निश्चित त्यांच्या माध्यमातून आमच्या पतसंस्थेला देखील मोलाची त्या ठिकाणी सहकार्य आहे. तर अशा या युवकाला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आदरणीय शरददादांना मी विनंती करतो, आदरणीय बाबूभाऊंना प- प्रथमतः विनंती करतो, बाबूभाऊंना विनंती करतो की विनायक भाऊंना त्यांच्या भावी कारकिर्दीसाठी शुभेच्छा द्याव्यात.
आपल्या सगळ्यांचा युवा सहकारी विनायक भाऊ आज सरपंचपदी विराजमान झालेले आहेत आणि निश्चित स्वरूपात एक तरुण सहकारी जेव्हा एखाद्या पदावर विराजमान होतोय तर काम करायची संधी, काम करायचं जो स्पीड आहे तो मात्र निश्चित स्वरूपात वाढल्याशिवाय राहत नाही. आणि निश्चित स्वरूपात एक चांगला नेतृत्व गुण असलेलं व्यक्तिमत्व आज वारूळवाडी सरपंचपदी विराजमान होत असताना खरं तर कालावधी कमी असला तरी सुद्धा सगळ्या ज्येष्ठांचं मार्गदर्शन असेल किंवा आमच्यासारख्या सहकार्यांचं निश्चित स्वरूपात सहकार्याचं धोरण असेल, एक नवनवीन संकल्पना राबवून त्या कार्यान्वित करण्यासाठी विनायक भाऊंना आम्ही सगळेजण मनापासून निश्चित स्वरूपात साथ देण्यासाठी काम करणार आहोत. आणि अशा युवा सहकार्याला शुभेच्छा व्यक्त करत असताना खरं तर नारायणगाव आणि वारूळवाडी वेगळी शहरं नाही, मधून नदी गेली फक्त म्हणून खरं तर ते वेगळं असलं तरी सुद्धा नारायणगाव आणि वारूळवाडी मला वाटतं एकत्रितरित्या अनेक ठिकाणी कार्यरत असतात. मग ते बागेश्वर देवस्थान असेल, मुक्ताई गाळोबा देवस्थान ट्रस्ट असेल, आपलं हनुमान देवस्थान ट्रस्ट असेल, सगळीच मंडळी ही एकमेकांमध्ये गुंतलेली आहे. आणि त्या माध्यमातून अशा युवा सहकार्याला आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. तुमच्या हातून उत्तुंग असं सर्वसामान्य लोकांचं कार्य घडो, सर्वसामान्य लोकांची दुःख पुसण्याची काम तुमच्या हातून होत ही सदिच्छा आपल्या सगळ्यांच्या वतीने देतो. आई मुक्ताई चरणी तुम्हाला खरं तर एवढीच प्रार्थना करतो की तुमच्या हातून खूप सारं काम, एक भविष्याचं चांगलं काम निश्चित स्वरूपात उभं राहो ही सदिच्छा व्यक्त करतो. आज खरं तर त्यासाठी आपल्या तालुक्यातील आमदार आपले शरददादा सोनवणे इथं उपस्थित आहेत आणि त्यांच्या खरं तर ते सुद्धा आपल्याला आता शुभेच्छा देणार आहेत. मग नारायणगाव नारायणगाव पंचक्रोशीतल्या सर्व संस्था असतील, ग्रामपंचायत असेल, मुक्ताबाई काळोबा देवस्थान ट्रस्ट असेल, हनुमान ट्रस्ट असेल, या सगळ्यांच्या वतीने मी विनायक भाऊंना शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
सगळ्यांनी आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. काय शब्दात आभार मानाल आणि ग्रामस्थांना काय आश्वासन कराल?
सर्वप्रथम अतिशय आनंद वाटतो, अतिशय अभिमान वाटतो की आज नारायणगावचं जे वैभव आहे पूर्ववेश या ठिकाणी मला माननीय लोकनियुक्त सरपंच बाबुभाऊ पाटे यांनी आमंत्रित केलं. त्याचबरोबर योगायोग म्हणजे आज तालुक्याचे लोकप्रिय आमदार शरददादा सोनवणे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं आमचे जे सहकारी आहेत त्याच्यामध्ये आमचे मार्गदर्शक पॅनल प्रमुख आशिष शेठ फुलसुंदर आज आमच्याबरोबर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर बिन्नी आवटी साहेब देखील आमचे मार्गदर्शक आहेत, संतोष दादा आहे, बाबूभाऊ आहे, डेरे साहेब आहेत, सगळ्यांची नावं घेता येईल, संतोष दादा आहे, नाना आहेत. या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो की आपण मला या ठिकाणी बोलवलं, माझा यथो यथोचित असा मान सन्मान केला, हे आपल्या सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि दादांना एक विनंती करतो की आपलं जे वारूळवाडी शहर आहे त्या शहराच्या विकासासाठी आम्हाला काही दादा निधी लागणार आहे. काही आमच्या डोक्यात संकल्पना चांगल्या आहेत पण आम्हाला त्याकरता तुमची मदत लागणार आहे, निधी लागणार आहे. त्या त्याची आम्हाला तुम्ही तो निधी आम्हाला तुम्ही उपलब्ध करून द्यावा अशीच आमची वारुळवाडीकरांची सगळ्यांची तुमच्याकडे मागणी आहे आणि ती तुम्ही पूर्ण करावी अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद.
दादांनी सांगितले की नारायणगाव असेल, वारूळवाडी असेल, तालुक्याच्या सोबत दादा सातत्याने असणार आहेत, विकासाच्या धोरणामागे दादा असणार आहे. त्याचबरोबर आज तुम्ही हा पदभार स्वीकारलेला, तुमची निवड झालेली आहे, ग्रामस्थांना काय सांगाल, काय आश्वासित कराल?
निश्चितच ग्रामस्थांची गोरगरिबांची सेवा करण्यासाठी, त्यांच्या मदतीला धावून जाण्यासाठी मला ही जी संधी उपलब्ध झालेली आहे त्या संधीचं निश्चितच मी सोनं करीन आणि चोवीस तास जनतेच्या सेवेसाठी मी असणार आहे. गोरगरिबांसाठी काम करणं हेच माझं उद्दिष्ट असणार आहे आणि त्याच पद्धतीने मी माझी वाटचाल इथून पुढची त्या पद्धतीने करणार आहे. सर्वसामान्यांसाठी नेहमीच उपलब्ध असणार आहे, एवढंच मी या ठिकाणी आश्वासित करतो.